की वाहिनी.
नमस्कार, हाय, बोला, स्वागत आहे. बाजीराव यम, बापरे, आवाज येत नाही. आता येतोय का आवाज बघा. मायावती ताई हजेरी लावली आहे. कधी पगार होणार आहे माझा? मी मथारी होते मग तुमचा पगार, कारण यूट्यूब कोण खडकू येणार नाही आणि तुमचा काय पगार होणार नाही. Like done number. धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल बाजीराव दादा. आणि कसे आहेत? लय दिवसांनी हजेरी लावली तुम्ही माझ्याकडे. इतक्या सुट्ट्या घेतल्या ना, कशाची पगार तुम्हाला? जय भीम ताई, जय भीम, जय भीम. कसे आहे तुम्ही? आणि मी छान आहे बघा, तुम्ही सांगा कसे आहे? बाजीराव दादा म्हणतात, तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या कमेंट वाचल्या नाही म्हणून मी लाईव्हला येत नव्हतो ताई. नाही हो दादा, तसं नाही, मला दिसली नसेल तुमची कमेंट. नाही, मी तसं करीत नाही हो दादा. तसं कसं करील बरं? माझ्या तुम्ही एवढं आयानं आशेनं येता आणि मी तुमची कमेंट वाचित नाही म्हणजे असं होऊ शकत नाही.
तुमची कमेंट नसेल दिसली मला. मी पण छान आहे. हो का? बरं बरं. चाय पिली का रामदास दादा? आणि तुम्ही पिली का दादा, बाजीराव दादा? <laughs> आणि तुम्ही आल्याबद्दल मी खरंच मनापासून खूप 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 आभारी आहे. तुम्ही आले माझ्या लाईव्हवरती. आणि लोक मला काय बोलतील, या रोगापासून खूप लांब राहा, कारण या रोग एकदा झाला की माणूस लवकर कधीच बरा होत नाही. हो, बराबर आहे बाजीराव दादा, एकदम भारी, एकदम आवडलं मला, एकदम सुंदर छान. तब्येत कशी आहे? एकदम छान आहे दादा, तुम्हीच सांगा कसे आहेत. आणि आज लवकर आले का? नाही, कामावर आहे. हो का? बरं बरं, तुमचंही स्वागत आहे हो. तुम्ही एवढं वेळात वेळ काढून आल्याबद्दल रामदास दादा. तुम्ही लाईव्ह दिसले तर विचारा वाटले. हो का? खूप खूप आभार, खूप आभार तुमचे. आणि विजय दादा आले आहे. ताई जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय दादा, तुम्हाला सुद्धा विजय दादा. आणि विजय दादा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. आणि ताई जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय तुम्हाला सुद्धा दादा. कसे आहेत विजय दादा? चाय पिली का सांगा. ताई तुम्ही कुठून आहेत? मी का दादा नांदेडहून आहे बरं. आणि तुम्ही कुठून आहे नक्की सांगा बरं. ताई गुड नाईट. ओके दादा, गुड नाईट.
विजय दादा, लाईक केल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि कसे आहेत विजय दादा तुम्ही आणि कुठून बोलताय नक्की सांगा ना तुम्ही बी. जे भीमवालेला सांगायचं असतं कुठले आहे तुम्ही. ताई, मी बुलढाण्यावरून आहे. हो का? बरं बरं. बुलढाण्याला झाला का नाही आपला रॅली काढली का, हे काढलं का नाही मोर्चा? सोमनाथ सूर्यवंशी नाव. चॅनल आहे का विजय दादा तुमचं?
बंद करू का लाईव्ह आता? बस झालं. काय कोणी येईना हरे काय नाही.
अरे अडी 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 अडी.
चला बाय करा मग, जे एवढे बघत आहे तेवढ्याने तरी बाय करा. राहू दे ना बाप्पा.
चल रे काय. सुरू कर. तू पण अडी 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 अडी.
ओके बाय ताई. क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम. बोला, स्वागत आहे. भेटूत आपण 9:30 वाजता लाईव्हला. लाईव्ह घेणार आहे मी 9:30 वाजता. हां, तर 9:30 वाजता या तुम्ही. जय वंदनेला. वंदना सुरू होणार आहे, जाय. घरी काय काम हे नाही.
बस ना सध्याला घरी असं. बंद कर बरोबर लाईव्ह तू लाईव्ह बंद कर.